आमचा समाज हा डोईन डोई असंच रडत चाललेला आहे. आमच्या मागण्या काय मान्य होत नाहीत. मग आमच्या समाजांना एक विचार आहे सरकारला, डोईन डोई आमचा समाज भरगडत चाललाय. येत्या या आमदारकीला आम्ही या सरकारच्या पुड्या बांधल्याशिवाय सोडणार नाही, हे आमचा इशारा या सरकारला आहे.
सांगितलं की आत्ताच आत्ताच बोललो की 9 तारखेलाच प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या समोर धरणे आंदोलन आहे. त्या धरणे आंदोलनामध्ये मी अन्नत्याग उपोषणाचा इशारा देणार आहे सरकारला. आणि माझ्या उमरग्यामध्ये मी 50 फायली दाखल केलेत नाही तर त्याच्याबद्दल आतापर्यंत डेप्युटी कलेक्टरने एक पण फाईल दिलेली नाही. त्याच्यामुळं मी 9 तारखेला उपोषणावर बसणार आहे.
आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे.
आमदार साहेबांनी शब्द दिला आहे, तुमच्या फायली काढून नाही जर झालं तर मी
झालं तर? जागतिक आदिवासी दिनापासून उग्र आंदोलन, बेमुदत अन्नत्याग आंदोलन उमरगा तहसीलवर सुरुवात होणार आहे. आणि त्याचे मुख्य आहेत गोविंदराव विठू बोने, नाही उमरगा तालुका.
नंतर फक्त कार्यालयावरती सुरू या आंदोलनासाठी सक्रिय आहेत.
प्रत्येक तहसीलवर सुरू
खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे.
महादेव समाज आहे, मग हा आला कुठून, हा राहतो कुठं? भारतामध्ये कुठेही वास्तव करण्याचे आपल्याला म्हणजे स्वातंत्र्य असताना, भारतामध्ये कुठेही वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य असताना हे लोक सांगतात की मराठवाड्यामध्ये महादेव कोळी समाज नाही. महादेव कोळी, टोकरी कोळी हे सगळा समाज मराठवाड्यामध्ये इतक्या मोठ्या संख्येने राहतो, तरी सुद्धा आमच्या या समाजावर एवढ्या दुर्दैवीपणाने अत्याचार केला जातोय, अन्याय केला जातोय. ही गोष्ट कुठल्याही शासनाला आजपर्यंत दिसली नाही. खरंच ही आमच्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. साहेब, आता आम्ही थांबणार नाही. सकाळी 8 वाजल्यापासून, सकाळी 6 वाजल्यापासून या नदीपात्रावर आमचे काही कार्यकर्ते या ठिकाणी जलसमाधी घेण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आम्हाला न्याय न्याय हवाय, फक्त न्याय पाहिजे आम्हाला. कारण सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट, उच्च न्यायालय याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळतो आणि म्हणजे आपल्या तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर आणि विभाग लेवलवर आम्हाला न्याय मिळत नाही. कुठंतरी आपण याच्यामध्ये लक्ष घालून
काय मागण्या आहेत आणि कशासाठी ते या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करत आहेत, काय सांगाल?
बोलणारी कोणी फास्ट पाहिजे, जरा बोलणारी पाहिजे.